कैसा जमेगा भाई साहब?
अब जमेगा.
कर थोडे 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 ना दोन्ही अशी करत राहायची, कधी ना कधी.
कामावर आला ना, नवऱ्याला सांगते थांब, एक देवाची प्रॅक्टिस कर.
हातात पण फुल ठेवतात ना.
असं कधीतरी करायची.
जेवायची मी करते पण ते सांगितलं.
हे बघ,
दुर्वा.
हे फिंगर आता अशी ना वरून टिचकी अशी मारलीस ना, हे बघ, एक लाईन पण आली ना खाली, मग ती अशी जॉईन करायची.
दुर्वा दे ती.
दुर्वा खाली ठेवलास काढून.
मोठ परत छोटे छोटे नाही करायचे.
जुनी दोऱ्यान बांधायची ना, दोरा हे करून. हम्म ही घ्यावा.
किती ठेवतोय? हम्म, आता काय नाही, पायाकडे नको, भरपूर आहे.
पायाखाली पण ठेवा थोडी, पायाजवळ दुर्वा.
एकवीस पोळ ठेवले आहेत ना दुर्वा.
हम्म.
आता अगरबत्ती हे ते अं,
काकू पण मस्त
हम्म.
चिमटूच नाही. मी झाला पाणी तापला हे होळी.
तापलंस? रेडी करून.
तापलं तापलंच नाही, पाणी तापलं.
हा. हे आपला रेडी करून ठेव, पाणी वगैरे टाकून.
बस काय?
हा, नंतर मग हे करतो ना.
गरम गरम बघा. म्हणून होय ना, काहीतरी दुसरा ठेवा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, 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 मोरया.
मोरया मोरया
गणपती बाप्पा की जय.
जय.
झाली ना पूजा वगैरे?
हे ठेव.
हम्म मी काढतोच.
चालू आहे पूजा चालू.
फळांचं ताट नाही ठेवलंय.
फळांचा हय ठेवचा खय हो, इकडे पाठी ठेवूया. हय ठेव,
हा, तिथे ठेवा.
हा, ते
हय ठेव,
हा.
पाठीमागे ठेव, या पुढे ठेव.
हय ठेव.
बस काय करू बंद?
असं ठेव ना.
हा, मग पाय बघ बघ, ते पण व्हिडिओ काढतो ना, असं करतो.
हम्म. हे असं असंच करतो ना, बघून
हा,
हा.
बघत राहायचं नाही. हम्म.
हम्म पडा.
मीठ बीट लागलाय काय?
हम्म
मीठ टाकता.
मग आता काय टाक ना असा.
अशा तऱ्हेने बाप्पाचं पूजन झालेलं आहे.
धर ना, धर ना कापते. असं कसं काय दोन करते ना तू ना समजत नाही.
फक्त तो मास
वास येताना मग सगळ्यांका.
असं पण नको
हे कोण ठेव हे बघ माझी नेवरी राहिली.
बाप्पाचे मोदक आवडीचे देवाक दाखवलंय.
हम्म, दाखवा देवाक दाखवा.
ठीक आहे, आपलं नैवेद्य दाखवूया.
मग
आणि बाप्पाचं जेवण डाळ भात भाजी.
हम्म, हम्म,
बाप्पा सांभाळून घे रे बाबा. तू प्रसाद ठेवलेलो हा, देवाचं जेवण ठेवलेला हा, आवडीचा मोदक केलेलं आहात, मान्य करून घे.
हम्म, हम्म.
ओके चला बाप्पा सुरुवात करा आता जेवायला.
हम्म?
ते काय बोललं नाही कसं ठेवलेलं आहे ते.
हे बघ मोठा. हे बघ.
अरे उभे राहा, उभे राहा, हे लवकर ये, लवकर ये. अरे येणार पिक्चर मध्ये, ये लवकर ये, उभं राहू.
हो भातचे वाडे ठेवा.
हिरो मस्त लावला. तुम्ही दिला होता बाई?
काय
पप्पींनी लावला.
काय पप्पी मग सांगशील का?
हे आम्ही ना आम्ही ताई अंदावर लावले, आम्ही
कलाकारच मग काहीतरी नको करू. होय गणपती
हळद नाही ठेवलं.
हळद ते ना दोन ह्याच्यात तांदूळ भरला.
हळद नाही ठेवलेली, ठेवू हळद. विघ्नाची वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम आणि सुंदर उच्चंडोळाची कंठी प्रेमा देव जय देव मंगलमूर्ती दर्शन मात्रे गौरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केसरा मुकुट शोभतो बरा जय जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे परिवर वंदना दास रामाचा वाटता हे गगना संकष्टी पावावे जय देव जय देव जय देव जय देव.
आता
बरं झाला. सुख करता दुःख करता दुःख दुसरं म्हणतो जग म्हण ते मन मन मन
घालिंग अजून एक बोला, एक बोलूया. लव लव ते विकरण.
जय देव जय देव स्वामी शंकरा. देव माता पिता तुम्हे हो, तुम्हे हो बंधू सखा तुम्हे हो, तुम्हे तुम्ही तुम्ही व सर्व मम देव देव कायेन वाचा. या रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया. सदा सर्वदा योग तुझा. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी शोभे मान. तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केसरा. रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे.
हजेरी.
अशा तऱ्हेने बाप्पाला बाप्पाचं आवडतं मोदक, मोदकाचं काम चालू आहे. हे पुरण, हे पीठ आणि तिकडे ते बनवले आहेत बघा.
हो.
आणि इकडे चाललंय डेकोरेशन साक्षी साळवीचं. साक्षी इकडे जा बघा जरा.
डायमंड वर्क, डायमंड वर्क
हा खतरनाक.
काय तर ऑर्डर प्रमाणे डायमंड वर्क स्वीकारले जाईल.
हम्म. काय काय एक एक नवीन.